नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहर पोलीस दलाकडून संपूर्ण पुणे शहरातील सर्व पोलीस स्टेशनकडील महत्त्वाचे रस्ते, चौक, रहदारीची ठिकाणी इत्यादी ठिकाणी नाकाबंदी राबवण्यात आली. सदर नाकाबंदीकरिता पुणे शहर पोलीस आयुक्तांकडील परिमंडळीय पोलीस उपायुक्त, सहा विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त, एकोणचाळीस पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, गुन्हे तपास पथकातील अधिकारी, चौकी अधिकारी, वाहतूक शाखा, गुन्हे शाखा असे संयुक्तपणे मिळून एकूण त्र्याण्णव पोलीस अधिकारी आणि अठराशे बहात्तर पोलीस अंमलदार यांनी सहभाग घेऊन प्रभावीपणे नाकाबंदी केली. सदर नाकाबंदी दरम्यान पुणे शहरातील एकूण अठ्ठ्याहत्तर ठिकाणी नाकाबंदी राबवून एकूण दोन लाख आठशे त्रेपन्न वाहने तपासून wrong side driving, triple seat, seat belt प्र परिधान न केलेल्या प्रकरणी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या पाचशे चौदा वाहनांवर कारवाई करून एकूण सात लाख सेहेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आला. नाकाबंदी दरम्यान एकूण बहात्तर वाहने जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर, माननीय पोलीस सह आयुक्त पुणे शहर, सर्व अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महा परिमंडळीय पोलीस उपायुक्त, सर्व विभागीय पोलीस आयुक्त, सर्व पोलीस स्टेशनकडील अधिकारी, अंमलदार तसेच वाहतूक शाखा आणि गुन्हे शाखा यांनी संयुक्तपणे कारवाई केलेली आहे. पुणे शहरातील सर्व नागरिकांना पुणे पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येते की सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन करून वाहतूक शिस्तीत पाळावी. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.